आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा जांभेकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. भारत जगातली सर्वात मोठी पाचवी अर्थव्यवस्था व्हावी यासाठी केंद्र सरकारनं धाडसी आणि मोठे धोरणात्मक निर्णय घेतल्याचं प्रधानमंत्र्यांचं राज्यसभेत प्रतिपादन. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शरद पवार यांच्या गटाला नॅशनलिस्ट CONGRESS पार्टी शरदचंद्र पवार हे नाव वापरण्याची परवानगी. जीपीएस प्रणालीद्वारे टोल वसुली व्यवस्था लोकसभा निवडणुकांपूर्वी लागू करण्याची रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची राज्यसभेत ग्वाही. आणि उत्तराखंड विधानसभेत समान नागरी संहिता मंजूर. भारताची जगातल्या सर्वात मोठ्या पाचव्या अर्थव्यवस्थेकडे वाटचाल व्हावी यासाठी केंद्र सरकारनं धाडसी आणि मोठे धोरणात्मक निर्णय घेतल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सांगितलं. संसदेच्या दोन्ही सभागृहांसमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेल्या अभिभाषणावरच्या आभारदर्शक प्रस्तावावर झालेल्या चर्चेला उत्तर देताना ते राज्यसभेत बोलत होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देशाच्या प्रगतिशीलतेचा आपल्या अभिभाषणात आढावा घेतला असून त्यात उज्ज्वल भारताचे संकेत दिले आहेत असं मोदी म्हणाले. विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांच्यावर त्यांनी टीका केली. CONGRESS च्या कार्यकाळात भ्रष्टाचार, घराणेशाही आणि नक्षलवादाला प्रोत्साहन मिळालं असा आरोप त्यांनी केला. आगामी लोकसभा निवडणुकीत CONGRESS कशाबशा 40 जागा मिळवेल असं मत त्यांनी व्यक्त केलं. मोदी यांच्या उत्तरानं समाधान न झाल्यानं CONGRESS, द्रमुक आणि डाव्या पक्षांसह विरोधी पक्ष सदस्यांनी सभात्याग केला. त्यानंतर आभार प्रस्ताव संमत झाला. प्रस्तावावरच्या चर्चेदरम्यान आपल्या भाषणातला महत्त्वाचा भाग वगळला असल्याची तक्रार खरगे यांनी केली. खरगे यांच्याकडून तसं पत्र आपल्याला मिळाल्याचं अध्यक्ष जगदीप धनखड यांनी सांगितलं. केंद्रीय निवडणूक आयोगानं शरद पवार यांच्या गटाला नॅशनलिस्ट CONGRESS पार्टी शरदचंद्र पवार हे नाव वापरण्याची परवानगी दिली आहे. राज्यसभेच्या 6 जागांसाठी शरद पवार यांना हे नाव वापरता येईल. शरद पवार गटानं आज Nationalist Congress Party Sharadchandra Pawar, Nationalist Congress Party Sharadrao Pawar आणि नॅशनलिस्ट CONGRESS पार्टी शरद पवार हे 3 पर्याय होते. त्यातला पहिला पर्याय वापरायला निवडणूक आयोगानं मंजुरी दिली. दरम्यान निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयात जाण्याची तयारी शरद पवार गटानं केली आहे. या प्रकरणी निकाल देण्यापूर्वी आपली बाजू ऐकून घ्यावी म्हणून अजित पवारांच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात कॅवेट दाखल केलं आहे.
GPS प्रणाली अर्थात उपग्रहाची मदत घेऊन टोल वसुली व्यवस्था लागू करण्यासाठीची सगळी तयारी झाली असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज राज्यसभेत प्रश्नोत्तराच्या तासाला एका उपप्रश्नाला उत्तर देत होते. येत्या लोकसभा निवडणुकांपूर्वी ही नवी व्यवस्था लागू होईल असं ते म्हणाले. वाहनांची नंबर प्लेट ओळखून टोलची रक्कम मोटार मालकाच्या बँक खात्यातून परस्पर वळती होणार आहे. यामुळे टोल नाक्यांची संख्या कमी होईल आणि त्याचा फायदा वाहन चालकांना होणार आहे असं गडकरी म्हणाले. देशातल्या 99%हून जास्त ऊस उत्पादकांना वेळच्या वेळी चुकारे दिले जातात असं केंद्र सरकारनं आज लोकसभेत सांगितलं. यंदा एकूण देय रक्कम 1,15,000 कोटी रुपये होती. त्यातली सुमारे 1,14,000 कोटी रक्कम याआधीच वितरित केली आहे अशी माहिती केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी आज प्रश्नोत्तराच्या तासात एका पुरवणी प्रश्नाच्या उत्तरात दिली. किनारपट्टी पवन ऊर्जा प्रकल्पांवर भर देण्यासाठी ONGC आणि NTPC green energy limited यांनी संयुक्त प्रकल्प करार केला आहे. गोव्यात सुरू असलेल्या इंडिया एनर्जी वीकमध्ये आज पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायूमंत्री हरदीप सिंग पुरी यांच्या उपस्थितीत या करारावर सह्या करण्यात आल्या. पवन ऊर्जा प्रकल्पांबरोबरच साठवणूक, ई-मोबिलिटी, कार्बन क्रेडिट्स आणि ग्रीन हायड्रोजन व्यवसायाचा समावेश या करारात आहे. नांदेड महापालिका हद्दीत दुसऱ्या टप्प्यात सुरू झालेल्या भारत संकल्प यात्रेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. नांदेड जिल्ह्यातले आयुष्मान योजनेचे लाभार्थी भगवाना कनप्पा मच्छुवार यांनी सांगितलं.
आमच्यापाशी संकल्प यात्रा गाडी आलेली आहे आणि मी आधार कार्ड काढलेलं आणि आयुष्यमान बी कार्ड काढलेला. आमच्या कुटुंबाला 5 लाखाची मदत सरकारकडून मिळते.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. उत्तराखंड विधानसभेनं आज समान नागरी संहितेला मंजुरी दिली. राष्ट्रपतींच्या मंजुरीनंतर या कायद्याची अंमलबजावणी करणारं उत्तराखंड हे पहिलंच राज्य असेल. हे विधेयक देशाच्या एकतेसाठी महत्त्वाचं असल्याचं उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी विधेयकावरच्या चर्चेदरम्यान सांगितलं. यामुळे विवाह, घटस्फोट, पोटगी, दत्तक घेणं यासारख्या गोष्टींमध्ये समानता येईल असं ते म्हणाले. विरोधकांनी हे विधेयक स्थायी समितीकडे पाठवण्याची मागणी केली होती. विधेयकाला विरोध नसून काही सुधारणा आवश्यक असल्याची भूमिका विरोधी पक्षांनी घेतली होती. या विधेयकात बालविवाह, एकापेक्षा अधिक विवाहांना मंजुरी नाही. लग्नासाठी मुलीचं किमान वय 18 आणि मुलाचं किमान वय 21 आवश्यक आहे. कुटुंबाच्या संपत्तीमध्ये सर्व मुलामुलींना समान अधिकार यात दिले आहेत. तसंच लिव्ह इन रिलेशनशिपची नोंदणी अनिवार्य आहे.
MAHARASHTRA आणि गुजरातमध्ये किलकारी या मोबाईल हेल्थ सेवा उपक्रमाचं आणि मोबाईल अकादमीचं उद्घाटन आज केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर भारती पवार आणि प्राध्यापक SP Baghel यांनी नवी दिल्लीतून दूरदृश्य प्रणालीद्वारे केलं. या उपक्रमामुळे देशातल्या आरोग्य क्षेत्रात झपाट्यानं परिवर्तन होत असल्याचं मत यावेळी पवार यांनी व्यक्त केलं. किलकारी ही मोबाईलवर उपलब्ध असलेली साप्ताहिक आणि मोफत सेवा आहे. मूल जन्माला यायच्या आधीपासून मूल वर्षाचं होईपर्यंत त्यांच्या कुटुंबियांना ही आरोग्यसेवा उपलब्ध असेल. MAHARASHTRAतल्या महायुती सरकारनं अनेक लोकाभिमुख निर्णय घेतले, तसंच मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू असल्याचं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. धाराशिव तालुक्यात ढोकी इथं शिवसंकल्प अभियानात कार्यकर्ता मेळाव्याला ते संबोधित करत होते. राज्यातल्या निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात 10,000 रुपयांची भरीव वाढ करण्याची तसंच त्यांचं विद्यावेतन प्रत्येक महिन्याच्या ठराविक तारखेला नियमितपणे देण्याची ग्वाही उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज दिली. निवासी डॉक्टरांच्या सर्व मागण्या मान्य केल्या असून त्यांनी आपला संप मागे घ्यावा असं आवाहन उपमुख्यमंत्र्यांनी केलं. त्यानुसार सेंट्रल मार्ड संघटनेनं आपला प्रस्तावित संप मागे घेतला असल्याचं राज्य शासनाच्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. राज्यसभेच्या राज्यातल्या 6 जागांसाठीचा निवडणूक कार्यक्रम केंद्रीय निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. 6 सदस्यांची मुदत येत्या 2 एप्रिलला संपत आहे. रिक्त झालेल्या जागा भरण्यासाठी येत्या 15 तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येतील. छाननी 16 तारखेला होईल, तर अर्ज मागे घ्यायची मुदत 20 फेब्रुवारी आहे. निवडणूक झाल्यास 27 तारखेला मतदान होणार आहे. पुणे जिल्ह्यात सासवडजवळ प्रात्यक्षिकासाठी असलेलं EVM अर्थात मतदान यंत्र चोरी प्रकरणी 3 अधिकाऱ्यांना निलंबित करून याप्रकरणी चौकशी करण्याचे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगानं राज्याच्या मुख्य सचिवांना दिले आहेत. मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी ही माहिती दिली. वाढवण बंदराला CRZ अर्थात किनारपट्टी क्षेत्र नियंत्रण मंजुरी द्यावी अशी शिफारस केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाला केली आहे. MAHARASHTRA किनारपट्टी क्षेत्र व्यवस्थापन प्राधिकरणानं काल झालेल्या बैठकीत ही शिफारस केल्याची माहिती JNPA अर्थात जवाहरलाल नेहरू बंदर प्राधिकरणाचे प्रभारी अध्यक्ष उन्मेष वाघ यांनी दिली आहे. इयत्ता 6वी ते 12वीच्या अभ्यासक्रमात भगवद्गीतेतल्या मूल्यांचा समावेश करण्याचा ठराव आज गुजरात विधानसभेत संमत झाला. शिक्षणमंत्री प्रफुल्ल पानशेरिया यांनी हा ठराव मांडला होता. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत जगातली सर्वात मोठी 5वी अर्थव्यवस्था व्हावी यासाठी केंद्र सरकारनं धाडसी आणि मोठे धोरणात्मक निर्णय घेतल्याचं प्रधानमंत्र्यांचं राज्यसभेत प्रतिपादन. केंद्रीय निवडणूक आयोगाकडून शरद पवार यांच्या गटाला नॅशनॅलिस्ट CONGRESS पार्टी शरदचंद्र पवार हे नाव वापरण्याची परवानगी.
GPS प्रणालीद्वारे टोल वसुली व्यवस्था लोकसभा निवडणुकांपूर्वी लागू करण्याची रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची राज्यसभेत ग्वाही. आणि उत्तराखंड विधानसभेत समान नागरी संहिता मंजूर. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.